वळूया पुढल्या बातमीकडे. ईदीच्या दिवशी डोंगरीमध्ये बॉम्बस्फोट, अज्ञात व्यक्तीकडून एक्सपोस्ट. अज्ञात व्यक्तीनं नवी मुंबई पोलिसांना या संदर्भात दिली माहिती. पोलिसांकडून चौकशी सुरू. अफवांवर विश्वास न ठेवण्याचं पोलिसांचं आवाहन. ईदच्या दिवशी डोंगरीमध्ये बॉम्बस्फोट करण्यात येईल. आपल्याला सगळ्यांनाच माहिती असेल, मुंबईतला डोंगरी हा जर संपूर्ण परिसर आपण पाहिला तर मुसलमान बहुल क्षेत्र म्हणून डोंगरी परिसर आपल्याला सगळ्यांनाच सुपरिचित आहे. याच परिसरामध्ये बॉम्बस्फोट घडवला जाईल अशा पद्धतीची एक एक्स पोस्ट, ज्याला आपण पहिल्यांदा ट्विटर म्हणत होतो त्याला आपण आता एक्स म्हणून, एक्स हँडल म्हणून आपण त्याला वापरतोय सगळेजण. या एक्सवरती ही पोस्ट करण्यात आली आहे आणि या पोस्टमधून स्पष्टपणे असं म्हणण्यात आलंय, ईदीच्या दिवशी डोंगरी या ठिकाणी बॉम्बस्फोट घडवला जाईल. अतिशय गंभीर अशा पद्धतीची बाब पोलीस या संपूर्ण प्रकरणावरती अधिक तपास करतायत. ही एक्स पोस्ट गंभीर आहे का कोणी मस्करी केली आहे अशाही पद्धतीची आता माहिती घेतली जाते. पोलीस यंत्रणा या सगळ्या संदर्भात तपास करते आहे. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, सणांच्या पार्श्वभूमीवरती मुंबई पोलीस सतर्क आहेत. मुंबई पोलीस या संपूर्ण प्रकरणाचा छडा लावतीलच. मात्र ही एक्स पोस्ट गंभीर स्वरूपामध्ये घेण्यात आली आहे. सोशल मीडियाचा सध्या असलेला जो काही प्रभाव आहे आणि या प्रभावाच्या माध्यमातून एखादी एक्स पोस्ट ज्या वेळेला होते त्यावेळेला त्याचा परिणाम हा समाज स्वास्थ्यावरती होत असतो. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल आत्ता माझ्यासोबत दूरध्वनीवरून संपर्कात आहेत. महेंद्र, एकूणच या सगळ्या प्रकरणासंदर्भात आपल्याकडे असलेली माहिती काय आहे?
पाहिलं गेलं तर सोशल मीडियाचा प्लॅटफॉर्म आहे हे आता सध्या आपण पाहिलं तर खूप चर्चेत असतात. त्यामध्ये एक शाश्वत नावाचे एक अज्ञात व्यक्ती त्यांनी एक पोस्ट अशी केली आहे. ती पोस्ट अशी आहे की रामदिवशी डोंगरी परिसरात आहे ते हिंदू मुस्लिम दंगल किंवा जाळपोट आहेत त्याबद्दल खूप इशारा दिला आणि ही पोस्ट त्यांनी एक पोस्टद्वारे केली आणि ही पोस्ट त्यांनी नवी मुंबई पोलिसांना टॅग केली आणि त्याचा जो आहे तो दाखला आहे तो पोलिसांनी घेत ही पोलिसांनी नवी मुंबई पोलिसांनी मुंबई पोलिसांनी याबाबत माहिती दिली आहे आणि या एकवीस मार्च ते एक एप्रिल या दरम्यान.
महेंद्र, आपण संपर्क क्षेत्राच्या बाहेर आहात. आपण जे काही बोलत आहात ते पोहोचत नाहीये लोकांपर्यंत. तुर्तास धन्यवाद. आपण या संदर्भातली अधिक माहिती मिळवा आणि आपण आपल्या प्रेक्षकांना पुढच्या बातमीपत्रांमध्ये या संदर्भात आपण अपडेट देत राहू.